निसर्ग किमयागार आहे. त्याने जीवसृष्टीतल्या प्रत्येकाला आपलं म्हणून काही वैशिष्ट्य दिली आहेत. अत्यंत विविधता असूनही निसर्ग ते सगळं उत्तमरित्या नियंत्रणात ठेवतो.
नमस्कार, आम्ही सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठीवाडीचे हे सर्व विद्यार्थी आहेत. आज आनंदाई शनिवारी दप्तरमुक्त शाळा हा उपक्रम असतो आणि या उपक्रमाअंतर्गत आज आपण याच चौकुळ गावात असलेली ही मराठीवाडी आणि या गावातलं जे नैसर्गिक वैशिष्ट्य आहे त्या नैसर्गिक वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी एक कारवीचं झाड असतं की ज्या झाडाला तब्बल 7 वर्षांनी फुलं येतात. एकदा फुलं ती आल्यानंतर पडतात आणि पडल्यानंतर पुन्हा 7 वर्षांनी ही फुलं येतात. तर याच फुलासंदर्भात माहिती देण्यासाठी आपण या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेऊन जातो आहे. चला तर मग पाहूयात.
सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ गावामध्ये असं फुल आहे की जे तब्बल 7 वर्षांनी फुलतं. हीच माहिती इथल्या जिल्हा परिषदेच्या मुलांना आनंददायी शनिवार अंतर्गत शिक्षक जावेद तांबोळी यांनी प्रत्यक्ष झाडाजवळ जाऊन दिली आहे. या झाडाला कारव किंवा कारवीचं झाड असं म्हणतात. सावंतवाडी तालुक्यात असलेल्या चौकुळ या गावामध्ये जवळजवळ 80 ते 90% कारवीची झाडे आहेत. शिक्षण विभागाने दप्तर विना शाळा म्हणजेच आनंददायी शनिवार उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत मुलांना निसर्गातील वैशिष्ट्ये समजावीत यासाठी शिक्षक तांबोळी यांनी प्रत्यक्ष कारवीच्या झाडाजवळ शाळेतील मुलांना घेऊन गेले आणि त्याचबरोबर इथल्या स्थानिक नागरिकांनी देखील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना कारवीच्या फुलांबद्दल माहिती दिली आहे. तब्बल 7 वर्षांनी येणाऱ्या फुलांमधून मधमाशा मध गोळा करतात, त्यामुळे त्यांना यंदा मोठ्या प्रमाणात मध उत्पादित होईल असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. फुलं पडल्यानंतर या झाडाची लाकडं इथले स्थानिक नागरिक वापरतात आणि पडलेल्या बियांमधून पुन्हा नवे कारवीचं झाड उगवतं. मात्र या झाडांना फुलं येण्यासाठी तब्बल 7 वर्ष लागतात अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.